शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 25 ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचा जोर कायम, 26 ऑगस्टपासून उष्णतेचा पारा वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, नाफेडने सोयाबीन खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्रातला एकतरी प्रश्न सोडवायला हवा होता, अंबादास दानवे यांची खोचक टीका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना मुंबईत अटक. पुढली मोठी बातमी निघत आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा मार्ग अखेर मोकळा, बंद पडलेली साईट सुरू, आता eKYC करा, शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, अर्थसहाय्य योजनेत सांगलीतील 1,39,000 शेतकरी पात्र, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, खरीप हंगामातील नुकसान भरपाई, 12,000 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा. पुढली मोठी बातमी निघते, 10 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकार पीक विमा योजनेतून कंपन्यांना बाहेर काढणार, पीक विमा कंपनीचा माज उतरणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना महिन्याला 3000 रुपये द्या, विरोधकांची राज्य सरकारकडे मागणी, निवडणुकीपूर्वी घोषणा करावी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.